नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले स्वागत. कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. विषय तुम्ही पाहिला असेल, परंतु खूप दिवस झालं व्हिडिओ बनवता नाही आले. आपले विषय जे आहेत ते असेच राहून जात आहेत. बैठका आणि मीटिंग्स आणि या सगळ्या गोष्टी आणि आपला जॉब जो आहे सुरक्षा रक्षकांचा, त्यामध्ये Pravin Vitekar यांच्याकडून अपेक्षा खूपच आहे. सर्वांच्याच अपेक्षा असतात. जशा घरातून अपेक्षा आहेत, बाहेर कुठे गेलं तर तिथे अपेक्षा आहेत. प्रत्येक ठिकाणी मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी बरेचसेच आपले आपले चाहते, आपले नातेवाईक, आपले सर्वजणांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या खूप आहेत माझ्याकडून. आणि त्या अपेक्षा पूर्ण करता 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 बाबा कसा तरी <clears throat> करतोय सर्व काही. कारण श्रीराम भक्त एक वचनी आणि एक पत्नी असं आपलं जीवन आहे. आणि वचन दिलेलं मित्रांनो, जर कोणाला मी एखादा वेळेस वचन जर दिलं तर ते पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आपल्या गुरुनं जे काय आपल्याला शिकवलं आहे तिथंपर्यंत आपल्याला माहिती आहे की बाबा ते वचन जे आहे ते आपल्याला पूर्ण केलं पाहिजे. याकरता मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या आपल्या सुरक्षा रक्षकांच्या अपेक्षा असू देत, आपल्या संघटने प्रतिनिधीकडून त्यांच्याकडून अपेक्षा असू देत किंवा आणखीन कुठे अपेक्षा असू देत, त्या पूर्ण करण्याचा सुर मी Pravin Vitekar हा प्रयत्न करतो. जाऊ दे, माझं कशाला ऐकताय तुम्ही, आणखीन म्हणणार तुझं ऐकायला बाबा आम्ही बसलेलो नाही आहे, मुद्द्याचं आहे ते बोल, एक नाही. तर मुद्द्याचं मित्रांनो आहे असं की तुम्ही पाहिलंच असेल की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जी भरती प्रक्रिया आहे ते भरती प्रक्रिया काय आहे किंवा नव्याने भरती सुरू झाली की काय, अशा बऱ्याच सुरक्षा रक्षक आता महाराष्ट्रातून बर बरेचसेच असे बहुतांश सुरक्षा रक्षक आहेत <clears throat> प्रत्येक जिल्ह्यामधले, रायगड जिल्ह्यामधले असू देत, कोल्हापूर जिल्ह्यामधले असू देत, सांगली जिल्ह्यामधले असू देत, धुळे, लातूर, आपल्या औरंगाबाद जिल्हा या सुरक्षा रक्षक, पुणेमधल्या काही सुरक्षा रक्षक असू देत, म्हणजे महाराष्ट्रातून संपूर्ण आता मुंबईमधले म्हणजे जेवढे जिल्हे आपले आहेत त्या चौदा जिल्ह्यामधल्या बहुतांश अशा सुरक्षा रक्षकांचे, सुरक्षा रक्षक म्हणण्यापेक्षा जे काही कॅन्डिडेट्स आहेत ते जे काही आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येऊ इच्छितात आणि त्यांनी ऑनलाईन प्रक्रिया जे फॉर्म आहे ते भरलेले आहे. ह्याच्या पाठीमागं थोडंसं जाऊया मित्रांनो, मुद्दा क्रमांक एक वर जर थोडंसं पाठी जाऊया. सुरक्षा रक्षक मंडळ एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आपलं जे बनलं, कैलासवासी माधवराव भोसले साहेब आणि त्यांच्या अथंग प्रयत्नांनी त्यांच्यासोबत आपले सुरवसे साहेब आणि हुमणे साहेब आणि आत्ता आपले कैलासवासी बोबडे साहेब, हा बोबडे साहेबांचा सुद्धा तितकाच त्याच्यामध्ये सहभाग आणि त्या खांद्याला खांदा लावून त्यांनी हे सुरक्षा रक्षक मंडळ म्हणजे खूप सारा त्यांनी प्रयत्न आणि त्यांनी कष्ट जे आहे ते त्यावेळेस घेतलेलं आहे. बरेचसेच असे कष्ट त्यांना म्हणजे पूर्णतः त्यांना संपवण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु त्या त्या परिस्थितीमध्ये सुद्धा <clears throat> ते डगमगले नाहीत, ते कटाक्षाने आणि राहिले, उभे राहिले आणि सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन झालं आणि आत्तापर्यंत ते सेवा करत होते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये. सुरक्षा रक्षकांचे जे काही प्रॉब्लेम्स होते ते सोडवण्याचा प्रयत्न करत होते, शासनाशी लढत होते, कायद्यामधील बऱ्याचशाच अडचणी अशा येत होत्या त्याच्याविषयी ते लढत होते आणि लढा हा चालूच होता त्यांचा. <clears throat> मित्रांनो, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली जो आपला कायदा बनला आहे तो कायदा काय म्हणतो, जे वीटबिगारावरती जे काम करत आहेत, आपले ठेकेदाराकडे काम करणारे जे सुरक्षा रक्षक म्हणून आहेत, सुरक्षा रक्षक म्हणून जे आहेत त्यांना पहिलं प्राधान्य, त्यांना हे सुरक्षा रक्षक मंडळाचं कवच म्हणजे काय की त्यांना जो पेमेंट आहे, जे ई एस आय सी आहे, जो तुमचा पी एफ आहे, जो सुट्टीचा पगार आहे, या कोणत्याही गोष्टी किंवा त्यांच्या मेडिकल जे काही आपलं ई एस आय सी आहे त्यांच्या कुटुंबियांना, त्यांनाच नाही तर त्यांच्या कुटुंबियांना कुठून मिळणार, काहीसुद्धा सुविधा मिळत नव्हते. पगार जो आहे तो तुटपुंजा पगार त्यांना त्याच्यामध्ये करावा लागायचा आणि तोही वेळेत मिळायचा नाही, तो मिळेल की नाही याची शाश्वतीसुद्धा नसायची. अशा परिस्थितीमध्ये शासनाने हे सुरक्षा रक्षक मंडळाची स्थापना केली आणि त्याच्यामध्ये हे संरक्षण दिले की बाबा रे, ह्या शासनानं नियमावली अटी ज्या आहेत त्या पाला पालन करून जे काही आस्थापना आहेत, नोंदीत आस्थापना ज्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये झालेत आणि तिथं सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक वितरित झालेत, त्यांना याप्रमाणे ह्या सर्व काही सुविधा या ज्या काय आहेत त्या मिळाल्या पाहिजेत. मग हे सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन झालं आणि त्याचे हे सुरक्षा रक्षक म्हणून जे कोणी अप्लाय करत होते प्रायव्हेट ठेकेदारांच्याकडून, जे आपले सुरक्षा रक्षक काम करत होते आणि ते मग सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ह्या ज- सुरक्षा रक्षक मंडळाचं जे कवच आहे शासनानं बनवलेलं आहे त्याच्या अंतर्गत येण्यासाठी प्रत्येकजण अप्लाय करत होतं आणि त्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येत होतं. काही आस्थापनासहित येत होते, काही सुरक्षा रक्षक म्हणून नोंदीत होत होते, अशी प्रक्रियाही चालू होती. नंतर दोन हजार दोनमध्ये या कायद्यामध्ये बदल झाला. शासनाने याच्यामध्ये थोडासा बदल केला. या कायद्यामध्ये बदल काय केला, कलम चौदामध्ये जिथे एनी सिक्युरिटी गार्ड होते तिथे एनी पर्सन केलं. एनी सिक्युरिटी गार्डच्या ऐवजी एनी पर्सन. यामध्ये आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय लक्ष्मणराव भोसले साहेब यांनीसुद्धा सभापती महोदयांच्याकडे ज्यावेळेस बैठक होती त्यावेळेससुद्धा हा विषय होता. कामगार मंत्री महोदय आत्ताच नाही, पाठीमागे जे हसन मुश्रीफ साहेब होते त्यांनासुद्धा त्या बैठकीमध्ये सुद्धा हा विषय घेतला होता की साहेब जो एनी पर्सन आहे ते तिकडून एनी सिक्युरिटी गार्डच तोच पाहिजे आपल्याला. दोन हजार दोनमध्ये जो अमेंडमेंट बदल झाला होता काय कायद्यामध्ये थोडासा चौदाव्या कलमामध्ये, कारण त्याचं काय आहे मित्रांनो सांगतो तुम्हाला. त्याच्यानंतर काय झालं, हा झाला भाग भोसले साहेबांनी त्याच्यावरती सर्व काय पत्रव्यवहार करून ऑब्जेक्शन वगैरे घेतलं. का घेतलं त्याचं कारण इतक्या वर्षानंतर त्याचं कारण आत्ता दोन हजार दोनमध्ये ते झालं. आणि एनी सिक्युरिटीचे गार्डच्या ऐवजी सुरक्षा रक्षक जे वीटबिगारावरती ठेकेदाराच्याकडे काम करत होते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येत होते. आता त्याच्यानंतर एनी पर्सन झाल्यानंतर कोणी पण म्हणजे तो सुरक्षा रक्षक नसला तरीसुद्धा नोंदीत सुरक्षा रक्षकमध्ये भरती प्रक्रियामध्ये येऊ येऊ लागला आणि तिथून पुढं सुरक्षा रक्षक मंडळ हे भरती प्रक्रिया सुरू झाली. आणि मग दोन हजार चारमध्ये दोन हजार दोन दोन हजार तीनमध्ये मुंबईमध्ये प्रथमतः ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली आणि त्यावेळेस बरेचसेच नवीन तरुण आणि बरेचसेच असे इच्छुक उमेदवार जे आहेत ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत झाले आणि तिथून पुढे ही नोंदणी चालू झाली. मग ज्यावेळेस सुरक्षा रक्षक मंडळ नोटिफिकेशन घ्यायचं आणि नोटिफिकेशन पत्रा वर्तमानपत्र याच्यामध्ये सर्वत्र जाहिरात करायचे <clears throat> आणि त्याच्यानंतर मग ज्यांना ज्यांना ते जाहिरात माहिती होईल ते ते इच्छुक येऊन उमेदवार ते फॉर्म भरायचे. फॉर्म भरून त्याची छाननी होऊन जे काही ग्राउंड प्रक्रिया वगैरे ह्या सगळ्या काय गोष्टी या होत आल्या. नंतर कालांतराने काय झालं, कालांतराने याच्यामध्ये सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाने थोडासा बदल केला आणि ऑनलाईन प्रक्रिया राबवण्यात यावी असं शासनाकडून आलं. ऑनलाईन ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सुद्धा आपले सुरक्षा रक्षक जे इच्छुक सुरक्षा रक्षक म्हणण्यापेक्षा इच्छुक उमेदवार हे ऑनलाईन भॉ फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झाली, ऑनलाईन सिस्टम वगैरे सर्व काही चालू झाली. आणि त्याच्यानंतर हे पाठीमागच्या ज्यावेळेस फॉर्म वगैरे भरत होते ना मित्रांनो, त्यावेळेस बऱ्याचशाच अशा गोष्टी आढळून आल्या आणि भ्रष्टाचार होतोय भ्रष्टाचार होतोय असे आरोपसुद्धा झाले. आपले बोबडे साहेबांनी सुद्धा मध्यंतरी दोन हजार तेरामध्ये असा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये हे जे काही भरती प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतोय असे सुद्धा निदर् निदर्शनास आणून दिले होते. आणि कालांतराने ऑनलाईन म्हणून तर ऑनलाईन प्रक्रिया केली की त्याच्यावरती पारदर्शकता यावी आणि त्याच्यामध्ये पारदर्शकता येऊन सु जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते नोंदीत व्हावेत आणि सगळ्या काही गोष्टी व्हाव्यात. परंतु मित्रांनो त्याच्यामध्ये सुद्धा या भरती प्रक्रियेमध्ये आपल्या मुंबईमध्येच नाही नाही म्हणलं तर जवळ एकोणपन्नास हजार सुरक जे सुरक्षा रक्षकच म्हणतोय इच्छुक उमेदवार जे आहेत सुरक्षा रक्षक म्हणून येण्यासाठी त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. मित्रांनो विचार करा, <clears throat> मग महाराष्ट्रामधून इतर जिल्ह्यामध्ये किती भरले असतील. आता तुम्ही रायगड जिल्ह्याचं जर उदाहरण घेतलं तर रायगड जिल्ह्यामध्ये मी मित्रांनो जे पाठीमागे जी भरती झाली, रायगड जिल्ह्याने असं केलं की कुणाला पण तुम्ही ते भरती प्रक्रियेमध्ये ऑनलाईन होतं ना मित्रांनो, ऑनलाईन असल्यामुळे महाराष्ट्रातून इतर जिल्ह्यामधले सुद्धा जे इच्छुक उमेदवार होते त्यांनीसुद्धा अप्लाय केला आणि ते भरती झाले. भरती होऊन मित्रांनो अजून ते तसेच आहेत, <laughs> त्यांना ड्युटीच नाही आहे. तो भाग वेगळा आहे, तो थोडासा विषय आपल्याला घ्यायचाच आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये जे काही सध्या परिस्थिती चालू आहे त्याच्यावरती आपले लक्ष्मणराव भोसले साहेब म्हणले की मी थोडंसं बोलीन त्याच्यावरती आणि त्याचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करण्याचा त्यांचा प्रयत्न आणि चालू आहे. ते सर्व काही झाले की ते म्हणले आपण बोलूया. त्यामुळे त्याच्याविषयी मी आत्ताच काय बोलत नाही तुम्हाला, ते भरती प्रक्रियाविषयी आपण बोलूया. आणि भरती प्रक्रिया, मग ही भरती प्रक्रिया ह्याच्यामध्ये ऑनलाईन सिस्टीममध्ये चालू झाली सर्व काय, परंतु भ्रष्टाचार जे होतात भ्रष्टाचार जे होतात हे आरोप वारंवार करण्यात आले. बऱ्याचशा संघटना प्रतिनिधी आले बाहेरून कुठून, सर्वत्र याचा गाजावाजा जास्त झाला आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाने एक निर्णय घेतला की खरोखरच ह्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल आणि भोसले साहेबांना सुद्धा तेच जाणवले की मा ज्या जेव्हापासून हे चौदाव्या कलमामध्ये बदल झालेला आहे ना तेव्हापासून हा भ्रष्टाचार फोफावतोय. जो उमेदवार आहे ते उमेदवार व्यव त्याचं पारदर्शकता होत नाही आहे आणि भ्रष्टाचारामुळे सुरक्षा रक्षक मंडळाचं नाव खराब होते, ब संघटना प्रतिनिधींचं नाव खराब होते, नाहक त्याच्यामध्ये कोणीही काही ओढलं जातं आणि काही प्रकार निदर्शनास यावं लागले, पुढे पुढे येत राहिले आणि मग त्याच्यामध्ये शासनानं निर्णय घेतला. आणि शासनाने निर्णय असाच नाही तर कोर्टाने सुद्धा त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून सांगितले की हे जर असं काय होत असेल तर हे तुर्तास सर्व काही बंद करा. आणि म्हणूनच महाराष्ट्रामधले ऑनलाईन जेवढे काय फॉर्म भरलेले, जे काही भरती प्रक्रिया होते ते शासनानं पूर्णतः बंद केलेले आहेत. मित्रांनो, ज्या ज्या सुरक्षा रक्षकाच्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स येतात आणि सर आम्ही असे दोन हजार एकोणीसमध्ये फॉर्म भरलेले आहेत आणि असं झालेलं आहे, आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी निदर्शनास येते मित्रांनो, मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो, थोडंसं ब्लर थोडंसं केलेलं आहे, परंतु एक सुरक्षा रक्षक आहे त्याचं तो म्हणतो की साहेब मी मंडळामध्ये रजिस्ट्रेशन झालं, मला अजून ड्युटीच नाही. मी म्हणलं बाबा कसं काय तुझं रजिस्ट्रेशन नंबर वगैरे पाठव, मला थोडंसं माहिती व्हावी, रजिस्ट्रेशन झालं आहे रजिस्ट्रेशन झालं आहे. तर त्याने मित्रांनो जो फॉर्म आहे ना, तो फॉर्म ॲप्लिकेशन जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे की ऑनलाईन रजिस्ट्रेशन, ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुम्ही झालात असं त्याच्यामध्ये आहे, तुम्हाला दिसेल स्क्रीनवरती पहा मी दाखवतोय ऑनलाईन रजिस्ट्रेशन. <clears throat> आता हे असा अर्थ झाला की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आम्ही रजिस्ट्रेशन झालो की काय, असा समज आपल्या काही जे उमेदवार आहेत त्यांचा झाला आणि मग आम्ही रजिस्ट्रेशन झालं आहे, आम्हाला भरती प्रक्रिया झा झालेली आहे आमची आणि आम्हाला भरती सुरक्षा रक्षक मंडळ ड्युटी का देत नाही आहे, असा हा संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. ह्या संभ्रमाच्या वातावरणामध्ये बरेचसेच असं गोंधळ झाल्यानंतर <clears throat> आम्ही मंडळाचे सचिव आपले गौरव साहेब यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना ह्या काही गोष्टी निदर्शनास आणून दिल्या की साहेब आत्तापर्यंत एवढ्या आपल्या जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी फॉर्म भरलेला आहे, या सर्व काही गोष्टी अशा झाल्या आहेत, शासनाने बंद केलेलं आहे, परंतु आपल्याला जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे रजिस्ट्रेशन ऐवजी ऑनलाईन तुमचं सक्सेसफुल फॉर्म किंवा इतर तो तिथं शब्द जो आहे तो शब्द यायला पाहिजे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालं तर ते संभ्रम निर्माण करणार आहे. मंडळामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन होता की काय, परंतु रजिस्ट्रेशन नंबर नाही आहे, तो एक वेगळी प्रक्रिया जरी असली पण समज असा होतोय. आणि त्यामुळेच ते आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिले की साहेब अशी अशी गोष्ट आहे आणि यामध्ये सुद्धा आपल्या जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटमध्ये सुद्धा थोडासा बदल करावा. दोन दोन वेबसाईट आहेत त्यामध्ये सुद्धा एक वेबसाईट <clears throat> करावी. आणि आपल्या जो काही उमेदवार आहे, आता जे कर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मित्रांनो असं झालेलं आहे की शासनाने जरी ऑनलाईन प्रक्रिया जर थांबवली असेल तर आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर जर सुरक्षा रक्षकांची मागणी असेल, एखाद्या आस्थापनामध्ये जर मागणी वाढली असेल, इतर आस्थापनामध्ये जर मागणी वाढली असेल तर सुरक्षा रक्षक मंडळ असं हातावर हात धरून बसणार आहे का? शासनानं जर तुमची ओपन भरती आणि ऑनलाईन प्रक्रिया जर बंद केली असेल तर सुरक्षा रक्षक मंडळ थांबू शकत नाही. आणि म्हणूनच गौरव साहेबांनी आम्हाला निदर्शनास आणून दिले की जे आपल्यावरती आत्ता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत कोण कोण होते, जर एखादं अनुपम तत्वावरती असेल तर त्यांना नोंदणी ऑनलाईनच प्रक्रिया आहे ती सुद्धा त्यांनासुद्धा करायचं आहे, तर त्यांच्यासाठी मग तुम्हाला लिंक दिली जाते, ते त्यांनाच फक्त ते ओपन होतं आणि तीच कॅन्डिडेट्स जे उमेदवार आहेत ते उमेदवार त्याच्यामध्ये फॉर्म वगैरे सर्व काही भरून प्रक्रिया त्याच्यावरती सुद्धा बारीकच्यानं लक्ष आपले सचिव गौरव साहेबांचं आहे. आणि नंतर मग जे सुरक्षा रक्षक म्हणून ठेकेदारांच्याकडे जे काम करणार आहेत असे जर सुरक्षा रक्षक उमेदवार आले तर कायदा सांगतो की त्यांना आपण थांबवू शकत नाही आहे. ते जर व्यवस्थितरित्या त्याच्यावर इन्फेक्शन वगैरे झालं तर त्यांना सुद्धा नोंदीत करून घ्यायचं आहे, मग त्यांच्यासाठी ती लिंक आहे ती लिंक दिली जाते. म्हणूनच आम्हाला आपले जे गौरव साहेब आहेत आणि अध्यक्ष अशोक डोके साहेब यांनी सांगितले की ह्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, त्रुटी आहेत, त्याच्यामध्ये बदल करून आपण सर्व काही व्यवस्थित आणि पारदर्शकता कारभार याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा यावा, जेणेकरून कुठे भ्रष्टाचार वगैरे होऊ नये. आणि मग मित्रांनो जे मी तुम्हाला पहिलं बोललो ना आता की साहेब भरती चालू झाली, भरती चालू झाली आणि भरती प्रक्रिया अशी आहे आणि भरती आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये निघालेली आहे, हे असं काहीसुद्धा नाही बरं का. आणि तुम्ही असं कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका मित्रांनो. आत्ता वातावरण असं आहे की बरेचसे सुरक्षा रक्षक जसे मला फोन करत असतील तसे इतर आणखीन कुठं फोन करत असतील, आणखीन फोन करत असतील आणि मध्यंतरी आपल्याकडे बरेचसेच असे मग काही दलाल लोकं आहेत असे स समज आहे, मग त्यांच्याकडे काही सुरक्षा रक्षक जे आपले आहेत त्यांच्या कॉन्टॅक्ट्समध्ये असतात, मग ते इच्छुक उमेदवार तिकडे जातात आणि मग काही देवाणघेवाण होते आणि मग तिथे फसगत होते, कारण भरतीच नाही आहे ना, भरती प्रक्रियाच नाही आहे, मग तिथे फसगत होते आणि मग सुरक्षा रक्षक मंडळाचं आणि मग तो जो काही संघटनेचा जोडलेला जर एखादा कार्यकर्ता असला तर त्या संघटनेचं सुद्धा, कारण संघटना प्रतिनिधींना सुद्धा माहिती नसतं की हे असे काही प्रकार असतात सुद्धा आणि असे काही खालच्या खाली होत सुद्धा असतं आणि मग त्यांच्यासुद्धा निदर्शनास येतं आणि सगळ्या गोष्टी मग ह्या नाहक सर्व त्रास हा सर्वांना होतो मित्रांनो या सर्व गोष्टी. म्हणूनच मी वारंवार नेहमी सांगत आलो आपल्या सुरक्षा रक्षकांना आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना की बाबा रे, तुम्हाला जर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर आता ऑनलाईन प्रक्रिया तुमची जर थांबली असेल, परंतु आपण जर सुरक्षा रक्षक म्हणून जर काम करत असाल तर तुम्ही नक्कीच आणि नक्कीच तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येण्यासाठी कोणीही अडवू शकत नाही, कोणीही, कारण कायदाच त्यांच्यासाठी आहे. म्हणून जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा थोडासा आपला संभ्रम जो आहे तो दूर करावा या सर्व काही गोष्टीतून. आणि जे काय आत्ता मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, ही जे काय माझ्यापर्यंत जेवढी माहिती आली मी तुमच्यापर्यंत ती माहिती ठेवण्याचा प्रयत्न केला. सुरक्षा रक्षक मंडळाचे किंवा इतर अधिकारीसुद्धा असे म्हणतात की असं काही होऊ नये, चुकीचं काही घडू नये आणि म्हणूनच सर्व काय व्यवस्थितरित्या आणि पारदर्शकता कारभार व्हावा, चुकीचं काय कुठे घडू नये, कुणाचा गालबोट नाहकच त्रास सहन करावा लागतो आणि मग चुकीच्या सगळ्या काही गोष्टी पसरवल्या जातात, त्यात काहीही तथ्य नसतं, तथ्य तर समोर काही येतच नाही आहे मित्रांनो. आणि मग त्याच्यामध्ये विदूषक असं वातावरण एवढं दूषित सुरक्षा रक्षक मंडळाविषयी निर्माण होतं, संघटनेविषयी निर्माण होतं आणि मग सुरक्षा रक्षकांच्यामध्ये परत जे कार्यरत आपले सुरक्षा रक्षक आहेत त्यांना सुद्धा वाटतं की अरे बाबा हे चाललंय तरी काय चाललंय, आणि मग चुकीच्या सर्व काही गोष्टी आपल्यासमोर येतात. आणि सुरक्षा रक्षकांनी थोडंसं आपण सुद्धा जागृत राहिलं पाहिजे मित्रांनो. जे आपल्याबरोबर माझ्याबरोबर काम करतायत ते सुद्धा सुरक्षा रक्षक म्हणतायत की हा भरती प्रक्रिया चालू झाली, अरे असं तसं हे फॉर्म आला, तो मेसेज आला, असं झालं. चुकून कुठला तर मेसेज जुना कोणी तर मित्रांनो फॉरवर्ड करतं आणि त्याच्यावरती मग हा सर्व काही गाजावाजा होतो आणि मग चुकीच्या गोष्टी जातात. आणि मग शासनाने सुद्धा ह्याच्याकडे लक्ष घेतलं पाहिजे की आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांचं बारीकाईनं ह्याच्यावरती लक्ष आहे, आपले गौरव साहेब यांचं सुद्धा बारकाईने ह्याच्यावरती लक्ष आहे की चुकीच्या कोणत्या गोष्टी घडू नयेत, व्यवस्थितरित्या ऑनलाईन जे काही काम करणारे जे प्रतिनिधी आहेत ज्यांना काम करायला दिले ते व्यवस्थित काम करतायत का, त्यांचा कशा प्रकारे त्याच्यावरती वॉच आहे की चुकीचं कुठं काय घडत नाही आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी पाहणं जरुरीचं आहे. म्हणून आपण सुद्धा कधी असे कोणती गोष्ट असेल तर तुम्ही संघटनेमध्ये या, संघटनेमध्ये येऊन तुम्ही जे काही इच्छुक उमेदवार असतील त्यांनी या आणि तुम्हाला त्या संघटनेमध्ये जा किंवा आपल्या सुरक्षा रक्षक मंडळातले अधिकारी तुम्हाला काही सांगू शकत नाहीत, कारण ते आधीच शॉर्ट जे काही वे आहे तिथे अवेलेबल, त्यांचेच काम संपता संपत नाही, तर ते तुम्हाला काय सांगणार मित्रांनो. तुम्ही तिथे गेला तर तुम्हाला परत चुकीची माहिती आणि परत तुम्ही कुठे तर वाहत जाता, त्यापेक्षा कुठेही न जाता तुम्हाला सर्व काही माहिती जे काय आहे ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळे सगळीकडे आता डिजिटल आहे आणि ते जर काय यदा कदाचित चालू झालं किंवा आणखीन काही शासनाचा निर्णय जर असेल तर संपूर्ण सर्वत्र माहिती होईल. परंतु ज्या ज्या सुरक्षा रक्षकांना परत आणि सुरक्षा रक्षक होते. ज्या ज्या इच्छुक उमेदवारांना सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं आहे ना, असं जर त्यांना कोणाला वाटत असेल यायचं आहे किंवा आणखीन काय इच्छुक असेल तर त्यांनी हा माझा संपर्क क्रमांक आहे व्हॉट्सअपचा, त्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा की बाबा आम्हाला ह्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं आहे आणि मग आम्हाला काय करावं लागेल किंवा कशाप्रकारे काय प्रक्रिया असते, कोणाला माहिती नसेल तर जरूर जरूर माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला संपूर्णतः माहिती देईन. आपल्या संघटना प्रति संघटना आहेत सानपाडा ऑफिसला, तिथेसुद्धा तुम्ही येऊ शकता आणि तिथेसुद्धा इत्थंभूत अशी माहिती घेऊ शकता. कारण माहिती ही मिळाली मित्रांनो की तर आपल्याला समजतं की नक्की आम्हाला काय करायचं आहे आणि तेच आम्हाला माहिती नसतं आणि माहितीच्या अभावी आम्ही असंच आपलं जे काही आयुष्य आहे ते आपण ढकलत असतो ढकलत असतो चालत असतं आणि मग कुठे ना कुठेतरी आपल्याला जाणवतं की अरे हे माझ्याबरोबरचे हे सहकारी आत्ता कुठून कुठंपर्यंत पोचले किंवा हे काय झालं यांचं आणि मी कुठेपर्यंत राहिलो की ठेकेदारांच्याकडेच काम करत राहिलो इतक्या वर्ष, मी सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायला पाहिजे होतं, इच्छुक होतो, परंतु मी नाही येऊ शकलो आणि मग अशा सगळ्या गोष्टी होतात. तर व्हिडिओ खूप वाढत वाढत चालला आहे, खूप वेळ वेळ झाला आहे मित्रांनो, तर तुर्तास थांबूया कारण हा विषय खूप मोठा आहे आणि गांभीर्याने सर्वांनी घ्या. आणि जे माझे सुरक्षा रक्षक आहेत, जे जे आपला चॅनल्स पाहतात त्यांनी आवर्जून ही माहिती सर्वांच्यापर्यंत पोहोचवा. कोणीही कुठेही भूलथापाला बळी पडू नये. आणि व्हिडिओ आवडल्यास आपला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता काळजी घ्या आपली. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओसुद्धा आपले असेच असणार आहेत, जे करून खास असणार आहेत, चांगली चांगली माहिती येणार आहे. आणि उद्या सोमवारीसुद्धा तुम्हाला एक आनंदाची गोष्ट आपल्याला सर्वांना माहितीच आहे, डी ए संदर्भामध्ये <laughs> माहिती आहे, मलाही माहिती आहे, परंतु लवकरच तुम्हाला ही माहिती पडेल. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.